हे 2 किलो चिकन आहे, आलं लसूण पेस्ट आहे, आपण टाकून घेऊ ही. सगळे हातानेच मिक्स करायला लागेल. दही टाकू आपण. 3 चमचे आपण फुल दही टाकलेलं आहे याच्यात, हे पण लावून घेऊ आता. आलं लसूण पेस्ट, दही आणि हा मीठ टाकणार आहे. आता आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ टाकून द्यायचं. नंतर मग आपण रस्सा किती करणार आहे ते किती वाढवायचं आहे त्याच्यानंतर मीठ टाकायचं. पातेल्यात आता तेल आपण टाकून घेऊ. खडा मसाला टाकून घेणार आहे. हा तेजपत्ता आहे, 5-6 लवंग आहेत, अर्धा चमचा दालचिनी आणि मिरं ह्याची पावडर करून घेतलेली आहे. हे जिरं आहे, जिरं पावडर आहे, ते टाकून देते. कांदा टाकून देऊ. कांदा आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. 1 वाटी खोबरे आहे, भाजून घेतलेले आहे. हे मीडियम साईजचे 4 कांदे आहेत, ते मी तळून घेतलेले आहेत. कांदा ब्राऊन झाला आहे. हे 3 टॅमॅटो आहेत, ते बारीक चॉप करून घेतलेत. हे बघा, हे मी टाकते. टॅमॅटो टाकल्याने ग्रेव्ही जरा जाड पण होते आणि जर आपला चिकन तिखट असेल तर थोडा कमी लागतो तिखट याच्याने. वाटण करण्यासाठी मी ही कोथिंबीर घेतलेली आहे. आपली 1 मूठ मावेल एवढी मी ही कोथिंबीर टाकणार आहे. खोबरं आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे ते, आणि कांदा. पुदिन्याची पानं आहेत, हे पुदिना आहे, तर हा पुदिना जर टाकला तर चांगला टेस्ट येतो चिकनला. हे मी मिक्सरला आता काढून घेणार आहे. टॅमॅटो कसा गळलेला आहे. आता आपण मसाला टाकणार आहे. हा मसाला 5 ते 6 चमचे आहे. आपण जो कांदा पोहे खातो ना ते चमचे. तुम्हाला जेवढं तिखट लागत असेल तेवढं टाकून द्यायचं. हे हळद आहे. पण आपण याच्यामध्ये आता टाकून देऊ.
चिकन सगळ्या मी हलवून घेतलं. आता आता थोडा स्टीम करून घ्यायचा आहे, त्याच्यावर झाकण ठेवून. बस, झाकण आपण काढून घेऊ. चिकनला मस्त वाफ आले. आता काय करू, गरम पाणी करून टाकायचं आहे आपल्याला. कधी पण मोठं जेवण करताना झाकणावर पाणी नाही ठेवायचं, कारण ते आपल्याला टाकता येतं का नाही, गरम पाणी असतं, त्याच्यामुळे बाजूला गरम करायचं पाणी आणि मग टाकायचं. मी गरम पाणी टाकते. 0.75 किलो बटाटे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. बटाट्याने काय भाजी वाढली पण जाते आणि रस्सा पण चांगला होतो. आपण झाकण काढून बघू. चिकनला दणदणीत उकाळा आलाय. असं हलवून घेऊ, वरखाली करून घेऊ. ह्याच्याने काय होतं, जे वरचे पीस असतात ते खाली जातात, खालचे पीस वर येतात आणि सगळ्या बाजूने शिजला जातो. आपण वाटण टाकून घेऊ. आता 6 चमचे मी वाटण टाकलं. हा जरा चमचा मोठा आहे, कारण आपल्याला थोडा रस्सा वाढवायचा आहे ना. आता आपण थोडं मीठ टाकून घेऊ, कारण आपल्याला मीठ टाकायला लागेल. पहिला बटाटा बघू, बटाटा झाला आहे का? हे बघा, बटाटा झालेला आहे. हे बघा, चिकन पण झालं आहे. गॅस आपण आता बंद करू. माझी ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.